रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहणार आहोत अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामधून. मित्रांनो, या ठिकाणी खासदार निलेश लंके यांनी कांदा तसेच दूध दराबाबत जे काही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलेलं आहे, आज तिसऱ्या दिवशीही हे आंदोलन चालूच आहे. मित्रांनो, दुधाला चाळीस रुपयाचा हमी दर मिळावा, कांद्याच्या दरात वाढ व्हावी यासह विविध मागण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन हे सुरूच ठेवलेलं आहे. जिल्हाभरातील विविध पक्ष संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी येथे येऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. आंदोलनस्थळी गाई, म्हशी यासह जनावरे आणून बांधलेले आहेत. आंदोलनात सहभागी झालेल्यांना जेवणाची व्यवस्था करण्यासाठी महिलांनी येथे स्वयंपाकही केलेला आहे. विविध संघटना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणे करत सरकार तसेच प्रशासनावर संताप व्यक्त केला. आंदोलनस्थळी कांद्याची माळ घातलेले दुधाचे कॅन लावण्यात आलेले आहेत. आता हे आंदोलन नेमके संपणार कसे याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. मित्रांनो, खासदार निलेश लंके यांच्या नेमक्या महत्त्वाच्या मागण्या काय आहेत त्या पाहूयात. राज्यात कांदा हे महत्त्वाचे पीक असून कांदा दराबाबत शेतकऱ्यांना नेहमीच अनिश्चितता असते. त्यामुळे मोठा उत्पादन खर्च करूनही शेतकऱ्यांना ऐन काढणीला आलेला कांदा अल्प दरात विक्री करावा लागतो. परिणामी त्यांना योग्य ते आर्थिक उत्पन्न मिळत नाही. शेतकऱ्यांना हंगामाच्या सुरुवातीला कांद्याचा हमीभाव माहीत असेल तर शेतकऱ्यांना कांद्याच्या उत्पादनातून आर्थिक उत्पन्न मिळण्याची हमी असेल, ज्यामुळे खासदार निलेश लंके यांनी कांदा पिकाला हमीभाव देण्याची प्रमुख मागणीही केलेली आहे. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना दूध दराबाबत देखील मोठी अनिश्चितता असते, ज्यामुळे दुग्ध व्यवसायात मोठी गुंतवणूक करूनही शेतकऱ्यांना कमी दूध दराऐवजी मोठा आर्थिक फटका हा बसतो. याच पार्श्वभूमीवर निलेश लंके यांनी शेतकऱ्यांची दुसरी नस पकडून हे आंदोलन उभारलेलं आहे. तर मित्रांनो, आपण एक शेतकरी म्हणून या आंदोलनाला पाठिंबा हा दर्शवणार आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की याची माहिती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.